नमस्कार, मी विशाखा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जवळजवळ आत्तापर्यंत मी किती एक तास, आत्ता सव्वा तीन वाजलेत, याच्या अगोदर एक तासपासून मी बोलण्याचा प्रयत्न करत आहे. किती वेळा मी पॉजचं बटन दाबलं, पुन्हा ते ऑन केलं, परत पॉज केलं, परत ऑन केलं, असं करत करत मी अजूनही मी कम्प्लिटली नाही बोलू शकत आहे. मला खूप नर्वस फील होते, पण तरी बोलते. आणि माझ्याबद्दल तुम्हाला Introduction माझं मी करून देते, माझ्याबद्दल थोडी माहिती तुम्हाला देते. आत्तापर्यंत मी यूट्यूबवरती दोन व्हिडिओज अपलोड केले. सुरुवातीला जो मी व्हिडिओ अपलोड केला होता तो होता माझा पहिला व्लॉग, म्हणजे मी शूट केला होता गणपती ज्या दिवशी आले त्या दिवशीच मी तो व्लॉग शूट केला. सकाळी लवकर उठले आणि म्हटलं की आज तरी सुरुवात करूया, कारण इतके दिवस मी फक्त विचारच करत होते, मनातच तो विचार चालू होता माझ्या, पण प्रत्यक्षात तर काय तो उतरत नव्हता. त्या दिवशी म्हटलं की आज काहीही करून गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आज आपण शूटिंगला सुरुवात करूया आणि पहिला व्लॉग शूट करूया. तर मी तो व्लॉग शूट केला आणि खूप दिवसांनी नंतर मी तो व्हिडिओ अपलोड केला. मला लगेच अपलोड करायला जमलं नाही. पाच दिवस गणपती होते, पण त्या पाच दिवसातही मला शूटिंग करायला जमलं नाही, कारण कम्फर्टेबल नव्हते मी. मला एवढा एक्सपिरियन्स नाही आहे शूटिंगचा किंवा एडिटिंगचा, पण मी प्रयत्न करत आहे आणि मी शिकत आहे, अजूनही मी शिकते आहे. माझं एडिटिंग अजूनही मी इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करत आहे. तर पहिला व्हिडिओ होता मा फर्स्ट व्लॉग म्हणून, आणि दुसरा होता तो मी परवा आदमापूरला गेले होते बाळूमामाच्या दर्शनाला, तेव्हा तेव्हा मी तोही असंच रँडमली शूट केला होता आणि मग माझी त्यातली एक आठवण मी शेअर केली होती तुमच्यासोबत, ज्या तो होता माझा दुसरा व्हिडिओ. आणि आज मी शूटिंग करते आहे, तर आज पहिल्यांदा मी समोर येऊन शूटिंग करते आहे, पहिल्यांदा मी कॅमेरासमोर येऊन बोलत आहे. मागच्या दोन व्हिडिओंमध्ये मी माझं फेस न दाखवता मी व्लॉग केला होता आणि आत्ता आज पहिल्यांदा मी कॅमेरासमोर येऊन बोलत आहे. तर थोडीशी नर्वस आहे मी, पण म्हटलं कधी ना कधीतरी आपली ही भीती घालवायला पाहिजेच, कारण आपल्याला आता यूट्यूब यूट्यूब हा हे करिअर आपण निवडलं आहे तर आपल्याला कॅमेरा फेस करणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय आपण ब्लॉगिंग करू शकणार नाही आणि किती दिवस आपण चेहरा न दाखवता ब्लॉग करणार. तर म्हटलं आज तेही करूया, मनातली भीती जी आहे ती घालवूया. ॲटलिस्ट नाही पोस्ट केला व्हिडिओ तरी कॅमेरा फेस कॉन्फिडन्स तरी येईल आणि मनातली ती धाकधूक जाईल. ॲटलिस्ट प्रॅक्टिस तरी होईल की आपण ब्लॉग म्हणजे आपण कॅमेरासमोर बोलत आहोत अशी, म्हणून म्हटलं. आणि आत्तापर्यंत एक तास झाला मी कॅमेरासमोर बसले आहे आणि बऱ्याच वेळेला मी कॅमेरा ऑफ केला, पुन्हा चालू केलं, परत ऑफ केला, परत चालू केलं, असं खूप वेळा होत गेलं. जवळजवळ एक तास झाला मी आत्ता बोलत आहे. अजूनही माहीत नाही मी कशी बोलेन पुढं आणि हा व्हिडिओ मी अपलोड करेन की नाही करेन मला नाही माहीत, पण तरी मी बोलण्याचा प्रयत्न करत. तर माझी माहिती तुम्हाला मी देते. मी विशाखा सचिन रणदिवे, मी कोल्हापूरमध्ये राहायला असते आणि माझं लग्न झालं आहे. मला पाच वर्षांचं बाळ आहे, तो आता स्कूलला जातो आणि मीही तिथंच त्याच स्कूलमध्ये सिनियर सिनियर के जीला टीचर म्हणून काम करते. तिथंच मी जॉब करते. आणि माझी हॉबी म्हणाल तर मला गायला खूप आवडतं, मला गाणी ऐकायला खूप आवडतं, तसंच म्हणायलाही आवडतं. गायन हा माझा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. मी घरात कधीही गाणी गुणगुणत असते. मला सगळ्या प्रकारची गाणी आवडतात. भजन असो, बॉलिवूड असो, मराठी असो, खूप जास्त आवडतात. मी एरवी म्हणत असते, गुणगुणत असते. म्हणजे मला खूप अशा गोष्टी आहेत ज्या मला आवडतात. कुकिंग आवडतं, नवीन नवीन पदार्थ ब बनवायला मला आवडतं आणि मी ट्राय करून बघत असते मध्ये मध्ये आणि चांगले पण होतात ते. आणि माझं शिक्षण म्हणाल तर मी बारावीपर्यंतच शिकले आहे. त्यानंतर मी मॅनेजमेंटचा एक कोर्स केला होता, तीन महिन्यांचा कोर्स होता तो, रिटेल मॅनेजमेंट म्हणून. आणि त्यानंतर मी बेंगलोरला जॉबसाठी गेले होते. मॉलमध्ये मी एक सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून काम केले. दोन वर्ष मी काम केले.
सपना बुक हाऊस म्हणून जर तुम्हाला कुणाला तुम्ही ऐकलं असेल बेंगलोरमध्ये, तर सपना बुक हाऊसमध्ये मी काम केले आणि दोन वर्ष होते मी बेंगलोरला. माझ्याबद्दल म्हणाल तर मला पॉझिटिव्ह राहायला खूप आवडतं. मी खूप पॉझिटिव्ह विचार करते. प्रत्येक परिस्थितीत पॉझिटिव्ह राहणं आणि चांगल्या वाईट ज्या काही परिस्थिती असतील, देवाच्या कृपेने आत्तापर्यंत माझ्यासोबत चांगलंच घडले आणि देवाच्या इच्छेने असं सतत पुढं घडत राहील, चांगलंच होत राहील. माझी देवावर खूप श्रद्धा आहे, खूप मी देवाला मानते. जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं या म्हणजे याच्यावर माझा विश्वास आहे आणि म्हणून मी खूप पॉझिटिव्ह राहते, कायम पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करते. अजून म्हणाल तर मला नीटनेटकेपणा खूप आवडतो. स्वच्छता हा माझा म्हणजे वीक पॉईंट आहे. मला सगळं घर स्वच्छ लागतं. आणि तर अशी होती माझी माहिती माझ्याबद्दल. तुम्हाला मी थोडंफार सांगत सांगितलेलं आहे आता. आणि हा माझा तिसरा व्हिडिओ असेल, जर मी पोस्ट केला तर सांगते. तर जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.